नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
आदिवासी कोळी समाजाचा आदिवासी कोळी समाजाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
या प्रांताचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जळगाव प्रांताचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अमळनेर प्रांताचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या कलेक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
या प्रांताचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या प्रांताचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
महर्षी वाल्मिक ऋषींचा महर्षी वाल्मिक ऋषींचा आदिवासी कोळी एकजुटीचा आदिवासी कोळी जमातींचा आरक्षण आमच्या हक्काचं.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
या आदिवासी मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आदिवासी मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे ह्या प्रांताचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे जळगाव प्रांताचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, विजय कुमार गावित
जिंदाबाद.
विजय कुमार गावित, विजय कुमार गावित.
मुर्दाबाद.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा,
डॉक्टर दशरथ भांजा साहेबांचा, डॉक्टर दशरथ भांजा साहेबांचा,
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा. अरे कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
भाऊसाहेब, आज तुम्ही या ठिकाणी धडक असा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. लाईव्ह चालू आहे ना?
दादा, काय सांगणार? या ठिकाणी कोळी समाजातर्फे गेल्या 4-5 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन चालू आहे. या ठिकाणी आज तुम्ही पुन्हा आंदोलन केलं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
4 तारखेपासून आमचे दोन समाज बांधव पुंडलिक भाऊ सोनवणे व प्रभाकर भाऊ कोळी हे आमरण अन्नत्याग उपोषणासाठी बसलेले आहेत. तरी सुद्धा आज पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवशी सुद्धा शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. हे शासन, हे जे काही प्रशासकीय अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असेल किंवा जळगाव जिल्ह्यातील सर्व प्रांत असतील, हे जनतेसाठी आहेत का राजकीय पुढाऱ्यांसाठी आहेत, असा मला सवाल या शासनाला करायचा आहे. आणि आज आमचे काल प्रभाकर भाऊ कोळी यांची तब्येत खालावलेली होती खूप. आम्ही त्यांना काल सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना उपचारासाठी दाखल केले, पण त्यांनी समाजासाठी जोपर्यंत आमच्या समाजाला, प्रत्येक समाज बांधवाला हातामध्ये जातीचा दाखला सुलभरित्या मिळत नाही तोपर्यंत मी माझ्या उपोषणावर ठाम आहे, मी उपोषणासाठी म्हणजे उठणार नाही, त्यांनी अशी भूमिका घेतली. व काल म्हणजे त्याची तब्येत खराब असताना सुद्धा ते उपोषणस्थळी तिथे अजून सुद्धा बसलेले आहेत. शासनाला मला विचारायचं आहे, आमच्या साधारणतः 3 मागण्या आहेत की आमचा जो अनुसूचित टोकरे कोळी जमातीचा जो विषय आहे, जो आमचा जातीचा दाखला आहे तो सुलभरित्या आम्हाला मिळायला पाहिजे. व दुसरी आमची मागणी आहे की जातीचा आमचे जे वैधता प्रमाणपत्र आहे ते सुद्धा आम्हाला सुलभरित्या मिळायला पाहिजे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्याचा आदिवासी विकास मंत्री विजय कुमार गावित याच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत त्याच्यावर जी चौकशी चालू आहे, न्यायमूर्ती मधल्या खंड गायकवाड साहेबांनी त्यांच्यावर जी चौकशी दाखल केलेली आहे त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या व त्यांना जी काही असेल शासनाच्या माध्यमातून असेल, कोर्टाच्या माध्यमातून असेल, त्यांच्यावर तुम्ही निर्णय घ्यावा, त्यांना म्हणजे त्यांचा राजीनामा घ्या, मंत्रिपदाचा राजीनामा घ्या. कारण की ही जी आहे आमची आदिवासी टोकरी कोळी जो बांधव आहे हे आमची गळचेपी करतायत. यांना मला सांगायचं आहे की जेव्हा जेव्हा निवडणुका येतात या महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा भारत सरकारमध्ये, तेव्हा तुम्हाला आमचा आदिवासी कोळी समाज बांधव आठवतो, तेव्हा तुम्ही कोळी समाजाच्या लांगुल लाचन करतात. आणि जेव्हा न्यायाची बाजू येते, जेव्हा जातीचा दाखला देण्याची वेळ येते, तेव्हा तुम्ही सर्व राजकीय पक्ष हे हात वरती करून देतात. तर या सर्व राजकीय पक्षांना आम्हाला इथे आमच्या समाज बांधवाच्या वतीनं मी इथे जाहीर आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये जर काही यांनी आमच्या लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आमचा कोळी समाजाच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही आमचा उमेदवार उभा करणार व त्यांना विजयी करण्यासाठी सर्व कोळी समाज बांधव इथे प्रयत्नशील असेल, असं आम्हाला या समाज बांधवाच्या वतीनं इथे मी सांगू इच्छितो.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.